कोणी तो ये भियारो एक प्रेम हेतो तो आणि कच भावाचे हे प्रेम आगळे जगी काही केल्या न मिळे म्हणून संकटी अश्रू ढळे सख्या बंधूचे करण कच.
हा भिया.
अरे एकांदी नानक्या सो छोरा बापेर आंगळी पकडन जत्राम जना जावच नी जना जत्रा आज वाटती रच होन.
वा वा वा.
बापेर आंगळी हाते माई रच जत्रा आज वाटती रच पण जना बापेर आंगळी छूट जावच नी जना वन जत्राम बी गमतो रे नी ध्यानेम रकाडो.
हा हा. गमेनी गमेनी.
ही जीवन एक हाटडीच तीन दनेर हाटडीचे तीन दनेर हाटडी माहिती तर हम लोक जायवाळचा करंताणी ही हमारो आकाश आणि रोहित ये दोहीन राहुल ये दोहीन फोन करच आणि समाधान भिया माती फोने बोलच भिया मन केला एवढी केडर लेअर्स मग माणूस धुंडेन निकळूच.
हाव नी.
मग गोर शिकवाडी रो गावण्याचू राष्ट्रीय अध्यक्ष मारसामू पद छ ही सचिव छ रो राष्ट्रीय सचिव करंताणी हमारो साहेबराव भिया हम एक एक माणूस धुंडे निकळेचा ओ नको मग तू ज्ञानेश्वरी पारायण तारो घणो आचो छ तू आज बोलन निकाळ पण मग के नाको अरे ठालो कुटेरोन थोतो वराडी ती जमेवाळो छे नी आयवाळे काळे माई गोरमाटीनं मान सन्मान हक्क अधिकार जर मळान दे रियो तो गोरमाटी हो तमेन हमेन एक जाग बेसणू लागे रे वगम देखनताणी एक जाग बेसणू लागे एक जाग बेसनताणी काहीतरी ठराणू लागे आणि ठरायनंतर काहीतरी म्हणाणू लागे आणि काही म्हणाणू लागे तमारो हमारो आज देखरेचा चार तारखेन मीटिंग घेती मुख्यमंत्री सोबत.
हा. निकाल. छेनी. हा हा. हाव नी.
अरे हमेन दो करण केरेचा हमेन दो कोणी हमारो छ मांगेवाळ मळरे कोणी हमारो छ मांगेवाळ मळरे कोणी हिस्सो हमारो पडो हेरो छ आरक्षण हमारो छ आणि साटा काटेन हमजारेचा करंताणी के काई के बोलो सेवालाल महाराज की.
वा. आहा. कोणी. जय.
सुरूच करणार कुजू काहीच वेळ कमीच भिया मार वेळ ध्याने प्रकार मग काही मेळ उच्च जास्त लिवाळ छे करंताणी को गुलाल दोडी वाळो
कर कर कर. हा. आहा. वा वा.
गुलाल दोडी वाळो
हॅलो हॅलो.
गुती बेलारी वाळो
तारो गजर कराचाई वाळो तारो गजर कराचाई वाळो
ए गुलाल दोडी वाळो
गुती बेलारी वाळो तारो गजर कराचाई वाळो तारो गजर कराचाई वाळो.
आ हो.
ओ हो.
अरे ग्यारह वर्ष रो हे तो बापेर लकड़ी हाथे मली दो। अरे कुंवारो रेंताणी समाजे पा उपकार की दो।
चाल
अरे तोळिया वाळो
वा भाई वा वा हनून
गराच्या सांडे वाळो
हा गजर करताई वाळो तारो गजर करताई वाळो
ए गुलाल दोडी वाळो।
मोती बेलारी वाळो तारो गजर करताई वाळो तारो गजर करताई वाळो
वाह वाह क्या बात है। हो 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 हो। मारी आडियो मार भेनो मार भाई गो समधी सगा सेणो गोरमाटी केणावट केते जलमे आवडा केला सग छेणी आणि मरणे आवडा केला दक्ष।
हवा दक छेनी दक
जलमे आवडा सग छेनी करच आणि मरणे आवडा दक्ष छेई केवाळो गोरमाटी।
हा हव्या
आताच कोणी को जीविया जगिया फेर मल जाया लेलो नायक राम रामी केवाळो समाज।
हा हा समाज
तम हम दिकरेचा रे, तम हम दिकरेचा गोरमाटी केनताणी सांभळेवाळ बी गोरमाटी,
हा हा वाह
सांभळेवाळ बी गोरमाटी, बोलेवाळ बी गोरमाटी, તમારા હમાન છોડન જાય વાળો સમાધાન બિયા બી ગોરમાટી।
गोरमाटी गोरमाटी
અને તમ હામ ગોરમાટી રેનતાણી ગોરમાટી ની કેણાવટ ગતિ દિકારી કોની।
दिसायली दिसायली
અરે તમ હામ ગોરમાટી એક ચિંતન કરેરો વિષય કે નાકો.
हा
અરે ફેક્ટરી બંધ કરેર છે કેલા મન, અને ફેક્ટરી બંધ કરેર છે તો એક તજ્ઞ માણસને બલાય ફેક્ટરી બંધ કરે સારું કાઈ લાગત કેલા.
हा
લોક ફેક્ટરી શરૂ કરેરી વાત કરે છે.
करेच करेच
મને કેલા ફેક્ટરી બંધ કરેર છે કાઈ લાગત છે કોણ કેલા હું તજ્ઞ માણસ કચ શેરી આંગળી કેલા લાઈન બંધ કર, ઓરે નંતર કેલા તાર નળ યોજના બંધ કર, પાણી બંધ કર કેલા, ઓરે નંતર તાર મશીન વેચના કેલા, અને ઓરે નંતર કલપ લગાના તાર ફેક્ટરી બંધ।
खावली बंद कर हा बंद
માણસ હોશિયાર, માટી હોશિયાર, વિચાર કરે વાળો, ચિંતન કરે વાળો, ગોર માટી કરન કતો ગોર કતો વિચાર કરે વાળો અને માટી કતો મનક્યા ઉકાઈ કીધો જસો વલટો કોતો ઓન સલટો કીધો, ઓન સલટો કીધો.
हावनी वाह हा हा मनक्या हावनी किदो
જરે એકાંદી ફેક્ટરી બંધ કરે સરું વલટ પ્રક્રિયા લાગત તો તમ હમ લોકો સલટ બી પ્રક્રિયા લાગત.
हाव्या
હમારી યાડી ભેને સારું ઘણી સારી વાત આબા લોક કે અરે દક કેલા નાનક્યા સો દક છે મકાઈ કે નાકો એકાંદી દકે ન મોજે સારું તમ હમ ગોરમાટી કોઈ લીટર મીટર છે ની.
लागत लागत के हा हा छेनी बिया छेनी
દૂધ જર મોજેરો પાણી જર મોજેરો તો સંજુ ભિયા કઈ કોણો લાગત રે?
हा वन माप छ माप
હા ઓન લીટરે તી મોજત રે.
मोज छ हा घरामेती तोळाती
સોનો જર મોજેરો તો અરે તમ હમ લોક વાટ મોજરે તારે કિલોમીટરે તી વાટ, પણ દુઃખ મોજે સારું કોઈ લીટર મીટર છે ની, કોઈ માપ છે ની.
हावनी किलोमीटर येती छेनी छेनी आहा
ये दुकेर परिसीमा तम हम लोक आता कर सकानी कहा तो जे वयम माणसेने कार्यकिर्दी करेन चावच, कर्म करेन चावच, छिचारून शिकाणो घरेरो उद्धार करणो जे वयमाई करेन चावच वो वयमाईती एकांदी माटी मनक्या जर चलोगो तो कटमाळे काही दुःख होत ये दुःखेर परिसीमा तमेन हमेन शब्दे माई मानतोय नि मार भाई गोत समजी सका शणो करंताणी काही के हमारी याडी सारू केरो तू काही कत भिया रे कत देखू कत धुंडू रे साहेबा
हा वा. हावनी. हावनी. काय हा हा हा.
फेरी दूर दूर नजर दसाय निरा
ए कदा देखो कदा दुडुरे साहेबा फेरी दूर दूर फेरी दूर दूर नजर दिसाय
अरे कत देखू
कदा दुडुरे साहेबा फेरी नजर दिसाय
हे कत देखू
कदा दुडुरे साहेबा
फेरी दूर दूर नजर
दिसाय
अरे नाळी नाळी सपनो दिकाळो तू मन
आओ
हे मायरे ती आई मवेती आद ज्ञान
आहा
ए सकत केरी वाट वतायो रे साहेबा
अयो रे साहेबा फेरी दूर दूर नजर दिसाय निरा देखो कदा दुडुरे साहेबा फेरी दूर दूर नजर दिसाय
हे फेरी नजर अरे कत दे हो नानकी स्वात मार भाई गो समधी सका सेणो एकांदी आंगळीन जर कती जखम हेगिनी तो दस म्हणा वो आंगळीन तम हम लोक झटको मारते राहता रे आंगळी दुखरीस करण केरेचा.
हव्या हा हा. माराचा माराचा.
एकांदी ठोकर जर लागी ठोकरेन जर लागी आणि माहिती जर एकांदी बूंद जर लोईरी गो तो तम हम लोक दस म्हणा काचा मन ठोकर लागी ठोकर लागी करंताणी अरे ठोकर लागी आंगळी कटागी आत हे जावच रे.
हा. हा. वच वच.
एकांदी डॉक्टर एकन गे आत हे जावच ठोकर जर लागी भला मा जर कुटन वाटन ताणी लगा नाके तो आंगळी आठ हे जावच.
हावडी. हा हा. वेदावत.
पण एकांदी माटी मनक्या जर चलो कोणी समाजे माहिती तर महाम लोक रातभर चिंतन केले मीनाभर चिंतन केले वर्षभर बरी चिंतन केले तो तुम्हारा हमारा हाते माहिती जे वाद चलेगी तो वापस नहीं आती.
हावडी. आई नाही आई.
तम हम लोग दुखे तम हम लोग और दुःख माने आबाल भिया के ना दुःख तो माने न चावत कारण दुःखे आवडा ही बोजा कोई वटा सके नहीं. तम हम सोळा भाई आमेलेचा आता गावणे आमेलेचा हे दुःखेने माते परती खांदे परला सकाच दुःख वटा सकानी आपण झेल सकानी कारण दुःख हे राठोड कटमाळेरो छ वो कटमाळे न जे दुःख हे तो दुःखे माहिती बारा काढे सरू तम हम लोक सोळा भाई बेटे हेरेचा गावण्या बेटे हेरेचा.
हा
पण मजे विषय मांडेवाळो छु मार भाई गो समधी सका शणो म्हणतो वाटत शेवटेर पाच मिनिटे माई विषय मांडेर काम पडरोच करंत आणि पाच मिनिटेर माई विषय मांडरो छु अरे मग बियर दाणा धुंडेन बार निकळो छू. मग गोर शिकवाडी रो गावण्या काशीनाथ नायक मन ताल लगा नाको.
हवा
मन मालम छेनी समाधान बिया कोण येतो तो फक्त एकदा फोने बोलतो वही बी एरे फोने परती बोले ते हम समाधान बिया कच काही टेन्शन मतलब क्या भैया अतरा एरिया में जत्रा बी गावण्या छो गावण्यानी एक जाग बसारू केला मग तू आजो आणि हमेन क हम जे बोल रेचा वो गोरमाटी सारू आचो छक बलाच. हम जे गोरून केरेचा वो गोरमाटी सारू आचो छक बलाच ई तू हमेन समजान केन चलजो कारण तो मग केडर लेतो रुचू मग केडर लेनताणी लोकून निडर करतो रुचू निडर करंताणी बेडर करतो रुचू आणि बेडर करंताणी लीडर करतो रुचू आणि लीडर बनायर फॅक्टरी गोर शिकवाडी कंच कारण काशीनाथ नाईक येतो तो नेता नायकी की दोरे शानदार ये जगे माई ये देशे माई सेना माळा दिनो अधिकार नेता नायकी की दोरे
हवा हवा हा अधिकार नेता नायकी की दोरे जानदारे देशे माई हे जगे माई सेना मला दिनो अधिकार
आ नेता नायकी की दोरे शानदार
की दोरे जानदारे देशे माई हे जगे माई सेना मला दिनो अधिकार.
अरे रे न घर दिनो वाय न वावर शेतकरी न बनायो कारखानदार ते गोरे ऊ जमीनदार रे माई
हा अरे देशे माई हे जगे माई सेना मला दिनो अधिकार नेता नायकी की दोरे जानदारे देशे माई हे जगे माई सेना मला दिनो अधिकार
नेता नायकी की दोरे शानदार माई ये देशे माई.
जानदारे देशे माई हे जगे माई सेना मला दिनो अधिकार.
हो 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 नायकी केनकच नायकी येनकच नायकी केनकच नायकी येनकच समाधान भिया नायकी किदो एकलो माणस ये तांडेरे माई आता खुरमपुरे माई समाधान भिया नायकी किदो आणि नायकी करे रे बाद नायक कसो रच ओन देखे सारू गावण्या लोक एकत्र आवगे.
केना ये नकच नाही. हा
नायक कसो चाय नायक कसो चाय ओरे शब्देर वाणी माई ताकद हेती ती ओरे शब्दे माई ताकद हेती ती अत्राच कोणी जना बोलतो तो समाधान भिया अरे मिठो दरक लागतो तो एखादी वाक्य जर बोलो तो मिठो दरक लागतो तो समाधान भियार वाट सांभळू वाट भिया मको मार्कन वेळ छेनी उकच भिया तारकन ढेर वेळ छे आज मार्कन वेळ छ जेदन मार्कन कोणी वेळ र वदन तारकन कोणी तारकन वेळ रे केला.
हाव हा हावनी
खरा अर्थ छ तमार हमारकन वेळ छ जे माणसेकन वेळ चावती ती वरकन वेळ छेनी उ नायकी करंच लोगो नायकी करंच लोगो करंत आणि यात्रा गावण्या या ठिकाणी पामेलेच ऊच कोणी तो भाई गोत समधी सगा शणो.
हा हा छेनी हा हा जमगे
आता जे बेटे हेरेच लोक एक माणूस विचारो एक माणसेने भिया केला प्रेमेर परिभाषा काहीच रे प्रेमेर परिभाषा काहीच केला जना प्रेमेर परिभाषा उ माणस कच मटीप जर जास्त लोक रिये आणि घरे हुंड्यांग जर चप्पल जास्त री तो प्रेमेर परिभाषाचा केला.
हा हा
केरी घर चप्पल दिकाई नाही आपल्यानं, मटीप जास्त माणूस दिकाई नाही.
हावनी. आहा.
जे रे मटीप जास्त माणस रच, जे रे घरे हुंड्यांग जास्त चप्पल पडे पडाय रच, समजले रो उमाटी नायकी करे नाही तो आणि नायकी करन ताणी चलोगोच उ नायकी करे वाळो माणस. आणि तमेन हम लोक वर बद्दल आपण गायन करेचा, चिंतन करेचा, मनन करेचा. आर सोगन खावाच, आज सोगन खाओ गावण्या केंताणी गावण्या केंताणी सोगन खाओ.
हा.
मग गोरमाटी रो गावण्या छु आणि जत जत गोरमाटी तांडेप जायवाळ छु, मारे हुंड्यांग बेसेवाळ गोरमाटी रेवाळ छ, मग बोलेवाळो बी गोरमाटी रेवाळ छु आणि मग आते तियांग मार गोरमाटी वाता गोरमाटीन केवाळ छु. कहा तो गोरमाटी री वात गोरमाटीन जर के तो गोरमाटी रो लोई चेते वाळो छ, नहीं तो तमार हमारी याडी भेन गिडे माई के मिली छ. वीरा रे सोनो पीतळ तारो देश रे अन धोळी हवेली में रेस करण कच.
हा. रेस.
जरू वीरा रे सोनो पीतळ तारो देश करण केरीच, धोळी हवेली में रेस करण केरीच, तो तमेन हमेन साटा काटेन कुणी मेल रो जर चिंतन करा, जरा चिंतन करा.
हव्या करा.
करण ताणी अरे तमार हमार तो जीवन चलोगो आय वाले काळेर जे पीढी आरीच जे कुळी आरीच वंदून मान सन्माना आणि हक्का अधिकार लढाई जर वतारे रो राजपाट खोसन लाय सारू करण कच. अरे चलो गो राजपाट सिंदुरो होटो लायरच, चलो गो राजपाट सिंदुरो होटो लायर छ.
हावनी. हा हा.
हाते मुंगळ्यार सोटा लेनताणी जे मानरे कोणी वन धोयर छ.
मनायर छ.
भेजाय दो एक डाव लोई लंगाळ गोर क्रांती मार गोर भाईयो, भेजाय दो लोई लंगाळ गोर क्रांती मार गोर भाईयो.
हा हा.
अब राज मांगन कोणी खोसन लेर छ खोसन आणि खोसन लेरो शिकाय वाळो समाधान भिया ओरे ये ठिकाणे प बारावे दने जरा आतरा लोक जमरेच मन वाटो जो बारा वाजगेच बारावो करण के तो तेरावो दन आणि तेरावो तमतमा हम गोरमाटी गेंताणी हमार बाप दादा आत अधिकारेच.
खोसन लेर छ खोसन. हावनी.
ये टोपी वाला अधिकारी, ये तीन गुटी वाला अधिकारेच, धोती वाला अधिकारी, शेवटेर पिढी शेवटेर पिढी.
हावनी.
येरे नंतर धोती आणि तीन गुंडीर झिगला दिकाय वाळा छेनी, जीन पॅन्ट टी शर्ट वाळ लोक दिकाय, पण ही पिढी दिकाय वाळ छे.
दिकाय दिकाय. हा असे.
कारण ताणी ये पिढी कन तमार हमारी वात छ, येंदुरकंती वात लकन लो मेरा कहा मांगच, तीज कहा पेरच, होळी का करे धुंड का करे तम हम गोरमाटी.
हा हा.
ये गोरमाटी कन येंदुरकंती लकन लेलो. ये कोरी कोर तमेन हमेन विचारच गोरमाटी कशावरून, तम गोरमाटी कसे प्रेम छो.
हावनी.
पाच वात फक्त वो पाच वात केवाळ छेनी शेवटेर मार वेळ संपगोच करंताणी मग पाच वात केवाळ छु. एक तमार बोली बोली कतो तम हम गोरमाटी माइन बोलेन चावच.
हावा.
दुसरोच तमार हमार बानो हमारी याडी भेनेन केळोच घागरो काचळी भली सण तेवारेनच पेजो पण घरेम रकाडो तमार हमार बानो रकाडेन चावच.
रकाडो.
तिसरच धाटी धाटी कतो तीज पेराणो मेरा मागणो तमार हमार धाटीचं वाया लगाणो सोटा मुसळेती वाया लगाणो धाटीचं तमार हमार.
हा.
सवत वाच तमार हमारा आदर्श सेवालाल महाराज लक्कीशाह बंजारा सरीक काशीनाथ नायके सरीक लोक हे आदर्श छ हमार. आणि शेवटेर वाच देवधरम घरे माई धपकार दाचा धपकार आणि याडीन धपकार दाचा तम हम गोरमाटी दुसऱ्यान केनी घरेम लान भराय कोणी वो तेहतीस कोटी वात केवाळ छे.
हा हा. वा. आवा.
पण ये ठिकाणे प हमारो
कोणी.
हमार गुंफाबाई मोहन चव्हाण येंदूर समिती हमारे भेने समिती एकशे एक रुपयारो बहुमान छ. ही समाधान महाराजर मोठ भेन छ. ही हमार बाई समिती एकशे एक रुपयार बहुमान मिळोच. वरे नंतर समाधान महाराजर मोठे भाऊ श्री भिकाजी राठोड येंदूर समिती एकशे एक रुपयार बहुमान छ.
कृष्णा कृष्णा विकाजी राठोड.
कृष्णा भिकाजी राठोड येंदूर समिती एकशे एक रुपयार बहुमान छ. हमार भेनचं काजल राठोड येंदूर समिती एकावन्न रुपयारो बहुमान छ. दुसर भेनचं गौरी राठोड येंदूर समिती एकावन्न रुपयारो बहुमान छ. वरे नंतर जय राठोड येंदूर समिती एकावन्न रुपयारो बहुमान छ. आणि येंदुरो पोतो रुद्रा चव्हाण काकडा तांडेर काही मन वाटायचं काकडा हा ये तांडेरचं येंदूर समिती एकावन्न रुपयारो बहुमान मिळवून मार वेळ करंताळी शेवटी कच भिया शेवटेर कडवे माय काय कच गोरमाटी सारू करण करचू गोरमाटी केरोचू गोरमाटी गोरमाटी सारू केरोचू आयवाळे काळे माई जत्रा बी गावण्या लोक आमेलेच एक डाव केटरेम बेसो भिया तमेन मार विनंतीच का तम हम गोरमाटी कतराई केरी वात किदे तो तमेन हमेन काही मान सन्मान मळेवाळ छे करंताळी शेवटी काय कच सारी दुनिया में गोरमाटी रहते हैं रहते हैं
हा बिया. हा का का. हा छेरी भाई एक दूसरे को सेवालाल कहते हैं, सारी दुनिया में गोरमाटी रहते हैं, रहते हैं, एक दूसरे को सेवालाल कहते हैं।
ए सारी दुनिया में गोरमाटी हो हो मारी आडियो मार भेनो मार भाई गोत समधी सगासणो ये ठिकाणे पर समाधान बिहारी आज तेरवीरो कार्याचं ये कार्यारे माई गोर शिकवाडी गोर सेना ओरे सोबत गोर गावण्यारो दळ गोर सेनार सोबतच गोर दावण्यारो दळ साहित्य दळ अतराच कोरी तो गोरून मान सन्मान हक्क अधिकार मळा निकळी जो कोण समनक जनता पार्टी वडीती आणि मार पवार कटमाळे वडीती ये जे राठोड कटमाळे दखे गोच ये दखे मै हम शे सोळ बाईचा करंताळी मग आता थांबूचू.
चालो मदन महाराज जिंतूरकर, अखिल भारतीय बंजारा कवी मदन महाराज जिंतूरकर.
सेवालाल सेवालाल जय सेवालाल.